मित्रांनो, आपण नेहमीच बघत असतो, शुभम दादा असतात, गौरव दादा असतात आणि त्यांच्या मागची म्हणजे मथुरच्या मागची जी टीम आहे ना, ती आज संपूर्ण भेटलेली आहे. प्रतीक दादा आहेत, अजून दादा आहेत, सर्वांची आपण माहिती घेऊ. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा आज सगळी सवंगडी आहेत, आज कोण कोण मित्र परिवार आहेत, थोडासा परिचय द्या ना.
आज सगळे आहेत, विजू आहे, गौरव आहे, इकडे वर्गीस आला पहिल्यांदा, तिकडे शुभम बसले, फक्त दादा नाही आहेत आज.
हम्म.
पण दादांची कमी शुभम कधी भासून देणार नाही.
हा, आणि दादा आज आपला सर्जावनी पण आणि मथुरनी दोघांनी गटपास केले. एक मानाचं मैदान, हिंदकेसरी मैदान, आणि या मैदानामध्ये प्रत्येकाला वाटतं की गटपास तरी व्हावा, पण दोन्ही आपल्या नंदींनी गटपास करून म्हणजे चांगल्या अंतराने गटपास केले. काय सांगाल?
नाही, आमची तर एकच इच्छा आहे की आमच्या दोन्ही नंदींनी म्हणजे मथुरनी आणि सर्जांनी गुलाल घ्यावा फक्त दादाच्या नावासाठी, बस एवढीच इच्छा आहे.
काय सांगाल, आज एक चांगलं मैदान आहे, सकाळी सकाळी म्हणजे आल्याच्या नंतर मथुरसाठी म्हणजे मथुरला बघण्यासाठी एवढी गर्दी ना, अक्षरशः संपूर्ण अड्डा त्याच्या मागे पडत होता. काय सांगाल त्याच्या प्रेमाबद्दल?
नाही, मी लई लेट झालो यायला. मथुरचा गट पास झाला रे, आम्ही रूमवरच होतो.
हम्म.
आलो पहिले, काही गटबीट बघितला नाही कोणाचा, डायरेक्ट मथुरला भेटायला आलो.
आज तुमच्यासोबत गौरव दादा आहे, हे नियोजन करतायत, टॉपचं नियोजन करतात, प्लस सुट्टी मेकर पण आहेत. गौरव दादाबद्दल काय सांगशील? कारण का जेव्हा जेव्हा गौरव दादा मथुर सोबत असताना एक वेगळाच रिझल्ट बघायला भेटते, काय सांगशील?
नाही, गौरव सुट्टीला नसला ना, गौरव धरून नसला ना बैलाला, तर थोडाफार फरक पडतो रे.
गौरव दादा फ्रंट फुटला जरा कमी असतं, म्हणजे कॅमेरा समोर जरा कमी असतं, काय विषय आहे नक्की?
नाही, कॅमेरा समोर कोणीच नसतं, गौरव बी नसतं जास्त, शुभम बी नसतं, कारण की फक्त एकच इच्छा असतं दादाचा आणि मथुरचं नाव कधी खाली नाही आला पाहिजे.
100%. मित्रांनो, प्रतीक दादा म्हात्रे म्हणजे एक आपल्या या क्षेत्रामधला एक सिंगर देखील आणि बिनजोड असू द्या किंवा बैलगाडा असू द्या, याच्यामध्ये एक मोठं नाव. नक्कीच दादांकडनं एक गाणं देखील आवडेल म्हणजे ऐकायला आम्हा सर्वांना. दादा काय एखादं गाणं होऊन जाऊ दे मथुरसाठी.
नंतर सेमी पास झाल्यावर 100% गाणं रेडीच आहे आपला, पण सेमी फायनल पास झाली ना मथुरने, सेमी पास झाली की तुम्हाला भेट 100% गाणं बोलू आपण.
कशा प्रकारचे एक जुना कोणता तरी एखादा?
नाही, जुना ना, आपण नवीनच बोलून टाकू 100%, काही टेन्शन नाही.
ओके. दादा आजचा स्पीड बद्दल काय सांगाल मथुरचे?
नाही, मथुर आज म्हणजे खरं बोलावं तर आज इज्जतीचा प्रश्न आहे दादाच्या, आणि 100% मथुर फायनलला बसणार ही आम्हाला अपेक्षा आहे मथुरकडनं.
गौरव दादा आजचा स्पीड कसा वाटला तुला?
चांगला वाटला.
गौरव दादा, नियोजन वगैरे कसं झालं पायऱ्याचा?
पायऱ्याचं नियोजन दादा आणि शुभमने केलं, तर भैया होते.
हम्म.
त्या सूरजला फोन केला, सूरज एका शब्दावर हा बोलला. घरचा पोरगा.
दादा बघा, तुम्ही ना पुढच्या पोराप्रमाणे आपल्याला मथुरला आपल्या मुंबईमध्ये हे करता, पण इकडं भैयांकडे नियोजन असतं, ते पण म्हणजे जीवापलीकडे त्याच्यावर प्रेम करतात आणि खूप म्हणजे मेहनत घेतात त्याच्या मागे, काय सांगाल?
नाही, त्यांची मेहनत, त्यांची पण मेहनत आहे, पोरांची आहे, सगळी मुंबईचे पण फोन करतात भैयाला प्रत्येक गोष्टीला.
हम्म. हम्म.
भैया कसं काय, भैया कुठल्या गटात पळायचं आहे, काय पायरा कोण आहे.
आणि इथली पण पोरं आहेत सगळी, त्याच्या भैयाची ग्रुपची सगळी पोरं आहेत.
हा. गौरवदा बघ, आपण जेव्हा ना मैदान मोठं मैदान असतं ना तेव्हा मथुरला कुठं ना कुठेतरी म्हणजे पडद्याआड ठेवतो किंवा नियोजन आपण सांगत नाही, पण कुठं ना कुठेतरी फॅन्स लोक पण घाई करतात किंवा सांगतात मथुर दाखवा, मथुर दाखवा. त्यामुळे त्या टायमाला तुमचं म्हणजे कसं नियोजन असतं? कारण का सगळं आपलं गुपित नियोजन असतं.
गुपित म्हणजे कोणीच पैरा कोणी फोडत नाही. एक एक बैल माहीत असतं सगळ्यांना. पैरा फोडल्यावर लोक लय वाईटावर बसलेले असतात, म्हणून पैरा कोणी फोडत नाही. त्याच्यात मुलं आम्ही लपून ठेवतोय.
आणि आता बघतोय आपण मोठं मैदान असल्यावर मथुर म्हणजे आपण युट्यूबवर पण थोडंसं कमी दाखवता, त्या म्हणजे आम्हाला पण बोलतात तुम्ही का दाखवत नाही मुद्दाम, म्हणजे असं आम्हाला हे करतात. तुम्ही काय सांगाल त्यांना?
दाखवायचं कारण एकच आहे, पण आम्हाला म्हणजे फोटो काढून नेतात ना, कुठं बसतात आमचं आम्हाला माहिती, कोण कुठं जातोय. आम्ही सगळ्यांचे गणित मोजून बसलोय आम्ही.
मित्रांनो, काहीतरी अशा गोष्टी असतात बघा या क्षेत्रामध्ये, त्याच्यामुळं काही ना काही गुपित नियोजन देखील करायचं असतं. एवढी सगळी टीम काम करत असते, त्यांची मेहनत असते. एखाद्या मैदानामध्ये हार झाल्याच्या नंतर ट्रोल करणारे पण असतात. गौरवदा, याच्यानंतर म्हणजे तुम्हाला पण बोलतात सगळी जण का बाबा गाडी पडली, यांचं नियोजन ना बरोबर झाला. त्या टायमाला कुठं ना कुठं तरी म्हणजे सोशल मीडियावरती दाखवल्याच्या नंतर किंवा काहीतरी चुकी असल्याच्या नंतर अशा गोष्टी होतात. काय सांगाल?
ती चुकी म्हणजे आमच्याकडनंच कधीतरी होते ती चुकी. बैलाकडनं काय ना, बैल 100% बैलाचे 100% दाखवतो बैल. कधी आमच्याकडनंच नियोजनाचं कधी पण चुकतं आमचं कधी कधी असं.
गौरवदा जास्त वेळ नाही घेत. बघ, तू अगोदरपासून मला तर वाटतं ना लहानपणापासून मथुर सोबत आहे, एक वेगळाच नातं आहे तुझं मथुरशी. काय नातं आहे तुझं मथुरशी?
काय ना, दादानी घेतल्यापासून करारावर नंतर विकत घेतला तेव्हापासून मी दादा संगतीच आहे, बैलाच्या संगती. आणि मीच धरतो म्हणजे बैलाला घेतल्यापासून.
गौरवदा, आज एवढं सगळं नाव होतंय मथुरच्या मुलं, कसं वाटतंय खरोखर? म्हणजे अखंड महाराष्ट्राची जनता, भारतातली जनता एवढं सगळं प्रेम देते तुम्हाला, कसं वाटतंय?
नाही, चांगलं वाटतंय. कोणी भेटायला फोटो काढायला तर चांगलं वाटतंय, नाही तर आम्हाला कोणी विचारलं पण नसतं मथुर मुलं.
बरोबर. आज एवढी सगळी फॅन फॉलोविंग सोबत आहे, मित्र परिवार सोबत. प्रतीकदा, विजूदादा बद्दल काय सांगशील? कारण का जेव्हा जेव्हा मथुर मैदानाने येते ना, विजूदादा म्हणजे वन साइड सगळी पब्लिक सांभाळतं आणि सगळ्यांना म्हणजे बघा मथुर पासून लांब म्हणजे कोणाला दुखापत होऊ नये अशा सगळ्या गोष्टीचा तो ध्यान ठेवत असतं. काय सांगशील?
शुभमचे दोन हात आहे, एक उजवा ना तो डावा.
हा.
म्हणजे शुभम जिथं असेल तिथे ते असतील. परवा दिवशी विजू आला नाही, पण काल तो रात्री निघाला, मला व्हिडिओ कॉल केला त्यांनी काल रात्री, बोलतो येता इकडे. नाही, कोणालाच माहित नव्हता मी येणार आहे. तर शुभमला बी खरं नव्हतं वाटत, मग त्याला व्हिडिओ कॉल करून दाखवलं तेव्हा त्याला खरं वाटलं.
प्रतीकदा, एवढी सगळी जनता तुला प्रेम करते खरोखर, म्हणजे मला तरी वाटतं खूप कमी वेळामध्ये आणि खास करून मथुरचे जे सॉन्ग किंवा राहुल भाईचे जे सॉन्ग आहेत ना, त्याच्यावरती जी फेम तुला भेटली आहे किंवा ते प्रेम भेटलंय लोकांचं, ते एक वेगळंच आहे. काय सांगशील?
नाही, जनतेचा तर प्रेम आहेच, पण आज जे पण काय आहे ते मथुर मुलेच आहे. कारण की भरपूर सॉन्ग केले, पण माझ्या चॅनेलला जेवढे मथुरचे आणि दादा हे सॉन्ग चालतात तेवढे कोणतेच सॉन्ग नाही चालत. मथुरची कृपा आहे म्हणून आपण इथपर्यंत आहे.
मग येणाऱ्या काळामध्ये अजून एक सॉन्ग वगैरे काय झाले का नाही?
गाणं तर आजच पडला असता, पण मी आता इकडे आहे, मी तर घरी ना जाऊ शकत, पण 100% मी आज रात्री घरी जाणार आहे. उद्या 100% माझ्या युट्यूब चॅनलला संध्याकाळपर्यंत गाणं दिसेल.
मित्रांनो, डिस्क्रिप्शन मध्ये दादाची लिंक आहे चॅनलची, नक्कीच जाऊन सबस्क्राईब करा आणि एक चांगलं गाणी येणार आहे आणि तो गाणी ना आज जर मथुरने गुलाल घेतला तर इथं पण बोलून दाखवणार आहे.
100%.
100%. धन्यवाद दादा.
धन्यवाद.
मित्रांनो, राहुल भाईंचा सर्जा देखील गटपास झाला. एक चांगला स्पीड लागला आणि मस्त फरकाने गटपास बघायला भेटला. मला तर वाटतं सेमीला पण राहावा आणि आज या मैदानामध्ये गुलाल घेतला तरी पण बस आहे, कारण का राहुल दादांची पण इच्छा होती का सेमी काढून गुलाल घ्यावा. तर राहुल दादा तर नाही आहेत, पण बहुतेक इच्छा तर पूर्ण व्हायला पाहिजे. यावेळेस चांगली गाडी पळाली बघा, फॅन फॅमिली पण आहे इकडे. मित्रांनो, आता बरीच जण बोलत असतील की काही मथुरचेच येतात, इतर नंदींचे. आता समोर बघू शकता, इथे सप्ती हिंदकेसरी भारत आहे. गटपास नाही झाला त्याच्यासाठी आलतो. भारतची मुलाखत येणार होती. आपला गोड सर्जा पण आता पळायला गेला नाही आणखी. तर बघू आता, एक अशा अपेक्षा असतं की इकडे आल्याच्या नंतर मुंबईची नंदी पण गुलालामध्ये राहावा. तर बाकीच्या पण आहे. आता बकासूरची एंट्री वगैरे घेतलेली आहे, पण ती ब्लॉगमध्ये टाकताय आणि पलाला पण जाणार आहे, त्याच्यामुळं काय बोलणार पण नाही. तर जे आता कसे सगळे आपल्या ओळखीचे आहेत, मथुर फॅन्स असतील किंवा शुभमदा असतील, गौरवदा असतील, प्रतीकदादा असतील, त्याच्यामुळे त्यांची मुलाखत आपल्याला पटकन भेटतं, कोणाला नाही भेटली तरी. म्हणूनच मित्रांनो, या मुलाखती घाटावरती आल्यावर जास्त येतात. मुंबईला आल्यावर असल्यावरती मथुरच्या पण असतात, इतर नंदींच्या पण असतात आणि सगळ्यांच्या असतात. त्याच्यामुळं थोडंसं समजून घ्या की इथं आल्याच्या नंतर एक आशा अपेक्षा पण असतं की नक्कीच आपल्या मुंबईचा बैल पण गुलालात राहावा आणि त्यांचीच मुलाखत मला जास्तीत जास्त भेटतं. बघूया आज इतर नंदींना पण आपण दाखवण्याचा प्रयत्न करू, त्यांच्या मुलाखती घेऊ, काही टेन्शन नाही.